नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटाच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज होती एक्सपायरी. तुम्ही बघितलं असेल की एक्सपायरीचा जो डेटा आहे तो कशा पद्धतीने राहिला आणि डायरेक्शन जी आहे ती कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळाली. तर कंटिन्युअस निगेटिव्ह साईडला मुवमेंट होत होत्या. तुम्हाला एक गोष्ट लक्षात असेल तर तुम्ही आठवू शकता, आधीच्या काही एक्सपायरीला मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये होतं काय की मार्केटची जी एक्सपायरी आहे ती साधारण ज्या पॉइंटला सुरू झाली ना त्या पॉइंटला एंड होण्याचा प्रयत्न करते. त्याचं रिझन असं आहे की हे सेलिंगच्या अँगलने आपण विचार करतो तर हे जे मोठे प्लेयर्स असतात ते एका आयडियल ठिकाणी सेल पण करतात. इथून शॉर्टिंग केली असेल पुटची, वरच्या लेवलला कॉल सेल कॉल सेल करत करत त्या ठिकाणी मार्केट किंवा जे पण अनवाइंडिंग्स आहेत त्या करतात आणि एक आयडियल कंडिशनला आणून सोडतात. ते हे बऱ्याच वेळा घडलेलं आहे मित्रांनो. हे बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच वेळा घडलेलं आहे की एक आयडियलचा हा समजा आपण एक अप्पर पॉइंट पकडला इथे, ओके, आणि ह्याचा एक खालचा पॉइंट पकडला इथे, अजून एक आपण इथं एक डाऊन लाईन काढली तर हा याचा डाऊन साईडचा पॉइंट आहे असं पकडा, ठीक आहे. आणि मार्केट जे क्लोज झाले ते साधारण इथे क्लोज झाले, ठीक आहे. तर ज्या ठिकाणाहून सुरू झालं होतं, आता एक याचा ॲव्हरेज पॉईंट काढला आपण, 9 तारखेचं मार्केट खालपासून वरती पण गेलं होतं आणि कन्सोलिडेट केलं होतं, ते हा एक सेंटर पॉईंट आपण काढला, तर ह्याच लेवलला क्लोज होण्यासाठी प्रयत्न झालेला आहे मित्रांनो. तर हे असं एकदा नाही, असं बऱ्याच वेळा होतं, ठीक आहे. ते तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, तो तुम्हाला आज अनुभवायला मिळालं, ठीक आहे. दिवसभरासाठी मार्केटचा जो डेटा होता तो कंटिन्युअस निगेटिव्ह होता. आता नेट टू नेट एक्सपायरी झाल्यानंतर काय पोझिशन शिल्लक आहेत ते आपल्याला अनालाइज करणं फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या हेवी पोझिशन्स कट झाल्यानंतर सुद्धा मार्केटमध्ये रिटेलरने जो आहे तो पॉझिटिव्ह डायरेक्शन घेऊन चाललेला आहे. म्हणजे मार्केट जरी आज खाली होतं तरी रिटेलरला असं वाटतंय मार्केट वरती जायला पाहिजे, म्हणून त्यांनी ज्या पोझिशन्स कॅरी केल्यात त्या लॉंगच्या पोझिशन्स कॅरी केल्यात आणि FIsने ज्या पोझिशन्स कॅरी केल्यात त्या शॉर्टच्या केल्यात. म्हणजे पुट जे शॉर्ट्स होते ते बऱ्यापैकी रिकवर केले, ऑलमोस्ट 44% रिकवर केले, पण जे पुट लॉंग्स आहेत ते फार कमी त्यांनी कव्हर केले, ओके. जे पुट लॉंग केले होते ते त्यांनी बऱ्यापैकी कमी कव्हर केले आणि अजून बऱ्यापैकी पोझिशन शिल्लक आहेत. आता नेट टू नेट तुम्ही बघाल तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल ऑलमोस्ट 3 लाखाच्या डायरेक्शनल शॉर्ट्स अजूनही मार्केटमध्ये FIचे आहेत. आणि लॉंगची गोष्ट कराल तर ऑलमोस्ट कॉल लॉंग आणि पुट लॉंग हे ऑलमोस्ट इक्वल आहे. आणि हे जे फ्युचर्स असतात ते फ्युचर्स 3 महिन्यापर्यंत लांबचे फ्युचर्स मार्केटमध्ये अवेलेबल असतात. ते यांनी ह्या इतर गोष्टींच्या हेज करण्यासाठी हे फ्युचर्स यांनी शॉर्ट केलेले असतात मित्रांनो. तर याचा फार इम्पॉर्टन्स नाही आहे. इम्पॉर्टन्स इथे पुट जे लॉंग आणि पुट जे शॉर्ट्स आहे त्याचा जो डिफरन्स आहे तो आपल्याला काय सांगतो, तर तो सांगतो डायरेक्शनल 3 लाखाच्या शॉर्ट पोझिशन्स त्या ठिकाणी मार्केटमध्ये आहेत. आणि प्रो प्लेअरवर ज्यावेळी जाऊ आपण तर प्रो प्लेअरने सुद्धा जे शॉर्ट्स आहेत त्या बऱ्यापैकी कमी केल्यात आणि लॉंग जे आहेत त्यासुद्धा कमी केलेल्या आहेत. पण मित्रांनो, हे जे आहेत ना, हे थोडेसे कॉन्झर्वेटिव्ह प्लेअर असतात. तुम्ही बघू शकाल यांच्या 2,07,000च्या पोझिशन आता नेट टू नेट शिल्लक आहे. ह्यांचं जे काम आहे ते अजूनही एकदम क्रिस्टल क्लिअर नसलं तरी थोडासा बायस हा निगेटिव्ह साईडला आहे, पण FIS clearly negative झालाय आणि जो रिटेल प्लेअर आहे तो पॉझिटिव्ह झाला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे गणित आहे. I hope तुम्हाला या व्हिडिओपासून काही इन्साइट्स मिळतात, काहीतरी हेल्प होत असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रांपर्यंत पोहोचवा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.